एकाच पावसात मन नदीवरील पुलावरती मोठे खड्डे, पुलावरती पाणी फिरल्यानं रात्री वाहतूक ठप्प. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील एकाच पावसात मन म- नदीवरील पुलावरती मोठे खड्डे, पुलावरती पाणी फिरल्यानं रात्री वाहतूक ठप्प, सकाळी वाहतूक करण्यात आली सुरू. बाळापूर व लोहारा मन नदी पुलावरून पाणी वाहू लागल्यानं या मार्गावर असणाऱ्या अनेक गावांचा संपर्क तुटलाय. रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा सुरू झाला होता. नवीन पुलाचं बांधकाम मागील कित्येक वर्षापासून कासव गतीनं चालू आहे. अकोला जिल्ह्यातील अधिकारी हे सुस्त असल्यामुळे या नवीन पुलाचं बांधकाम कसं चालू आहे याचं काही देणं घेणंच नाही. आज पावसामुळे नदीवरती मोठ्या प्रमाणात खड्डेच पडलेत. ब्रिटिशकालीन पूल के केव्हाही पडू शकते याची खबरदारी अकोला प्रशासनाने घेऊन याकडे लक्ष देऊन नवीन पुलाचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करावं असं या परिसरातील सुदान नागरिकांचं म्हणणं आहे. पुलावरती ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी उरळ पोलीस स्टेशन येथील ट्रॅफिक मेजर बेस व गावातील नागरिकांनी सुरळीत सुरू केली. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.